जय शिवराय मित्रांनो, मी AMOL kolekar patil. Mhaswad या ठिकाणी धनगर समाजाचं ST रूपात आरक्षण मिळावं म्हणून यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज जवळजवळ 20 ते 25 दिवसापासून आपले तरुण पोरं आज त्या ठिकाणी आंदोलन करतायत, उपोषण करतायत. धनगर समाजातील सगळ्या तरुण बांधवांना माझी एक विनंती आहे की आपण या ठिकाणी आजच्या वेळेला आपण कुठला नेता आपल्याला सपोर्ट करतोय, कुठला माणूस आपल्याला सपोर्ट करतोय हे न बघता आज आपण समाजासाठी काय करू शकतो हे बघण्याची वेळ आलेली आहे. आणि सगळ्या महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या तरुण मुलांनी हे काम हाती घेणं गरजेचं आहे. तरुण मुलांनी कुठलेही हाती घेतलेलं काम कधी ते वाया जात नाही, ते झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कुठला नेता आपल्याला काय बोलतोय, कुठला नेता आपल्या मागे आहे, कुठला नेता आपल्या मागे नाही, कुठला नेता कोणासोबत गेलाय, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आपण फक्त आणि फक्त समाजासाठी काय करू शकतो आणि आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण काय करू शकतो हे ध्यानात ठेवा. आणि म्हसवड या ठिकाणी आरक्षण सुरू आहे ना, तुम्हीही तिथं जेवढ्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना माझं सांगणं आहे की तुम्ही तिथं येण्याचा प्रयत्न करा, त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा आणि मोठ्या ताकदीनं तुम्ही शक्ती प्रदर्शन दाखवण्याची गरज आहे. तुम्हाला फोन कॉलवरून वगैरे ते लोक कॅज्युअली घ्यायला लागलेत. आता एकनाथ शिंदे साहेबांनी काल फोनवरून, व्हिडिओ कॉलवरून आंदोलनकर्त्यांशी बोलणे केली, म्हणजे ही यांनी सिरियसनेस घेतला यांचा आपल्या आंदोलनाचा. म्हणजे आपल्या आंदोलनाची यांना बिलकुल तीव्र म्हणजे छोट्या तीळ मात्र सुद्धा यांना कुठल्या प्रकारचा त्रास होत नाहीये, म्हणून हे लोक व्हिडिओ कॉलवरती आपली मनधरणी करायचा प्रयत्न करतात. आणि बाकी ज्यांनी सिस्टम सगळं डिस्टर्ब करून टाकले अशा लोकांसाठी मुख्यमंत्री, मंत्री, संत्री, आमदार, खासदार सगळे यांच्या कमिट्या बिमाट्या त्या लोकांकडे जात होत्या, मनोज जरांगे पाटलांकडे, कारण त्यांनी सिस्टम डिस्टर्ब केलं होतं. माझं पहिल्या दिवसापासून हेच म्हणणं आहे की तुम्ही सिस्टम डिस्टर्ब करायला चालू करा. जोपर्यंत यांचं सिस्टम डिस्टर्ब होत नाही ना तोपर्यंत यांना यांची जाणीव नाही येणार. आणि जोपर्यंत तो आपण म्हणतो ना एखाद्याला कळ काढलीशिवाय त्याचं दुःख त्याला दुखत नाही, ह्यांचं हे सिस्टम डिस्टर्ब करणं यांची कळ आहे, हे आपल्याला काढावं लागेल. आपण काय करायचं सिस्टम डिस्टर्ब करणं म्हणजे आपण ह्यांचे जे सिस्टम आहेत म्हणजे रस्ता रोको आंदोलन करू शकतो आपण यांच्या सरकारी कार्यालयांमध्ये. मला माहिती आहे आपल्या काही लोकांना, सामान्य लोकांना त्रास होत असेल, पण आपल्याला काहीतरी पाहिजे असेल तर काही ना काहीतरी आपल्याला गमवावं लागेल. ठीक आहे, ह्या उद्दिष्टाने हा विचार करा. आणि जेवढे सरकारी ऑफिस आहेत, रस्ता रोको झाला, अशा प्रकारचे ज्या सिस्टमला डिस्टर्ब करता येईल, बिझी ठेवता येईल ना, अशा गोष्टींना आपल्याला केलं पाहिजे. त्याशिवाय हे लोक आपल्याकडे लक्ष देणार नाहीत. आणि सगळ्या धनगर समाजाच्या बांधवांना पुन्हा एकदा माझी विनंती आहे, सगळ्यांनी एकत्र या. ही लढा ह्यांनी काय केलं त्यांनी काय केलं ह्याच्याबद्दल नाहीये, आपण आपल्या समाजासाठी आणि आपण आपल्या येणाऱ्या पिढीसाठी काय केलं हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सगळ्यांनी या, सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं जसं आपल्याला प्रयत्न होईल. कोणी तरुण मुलं असतील जे तिकडे पोहोचू शकत नाही त्यांनी सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल करा, त्यांच्या पोस्ट शेअर करा, ग्रुप बनवा, युनिटी तयार करा आपल्या सगळ्या बांधवांना. प्रत्येक गावागावात जाऊन तुम्ही सगळ्या धनगर समाजाची जेवढी मंडळी आहे, मित्र असतील आपले सगळे मित्र, तरुण मित्र असतील, तर सगळ्यांना एकत्र घ्या, आरक्षणाचं महत्त्व सांगा. आणि मला नाही वाटत की आरक्षणाचं महत्त्व न कळण्या इतपत आपला धनगर समाज आज पाठीमागे राहिलाय.
त्यामुळे सगळ्यांनी एकत्र या, ही लढा आपल्याला जिंकायचा आहे. मला वाटते मार्च महिन्याच्या अगोदर यांची आचारसंहिता लागेल. जे काय आपल्याला करायचं ते मार्च महिन्याच्या अगोदर करायचं आहे. ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, चला, जय शिवराय, जय मल्हार.